नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची पुन्हा एकदा बॅग तपासणी करण्यात आली. औसा इथे ते गेलेले असताना जेव्हा त्यांचं Helicopter उतरलं त्यानंतरही तपासणी केली गेली आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी त्या संदर्भातला व्हिडिओ काढला. ते सगळे कर्मचारी जे आहेत त्यांना वेगवेगळी माहिती विचारली, त्यांचं नियुक्तीपत्र कोणतं आहे, त्यांचं I card कुठे आहे, त्यांचे पाकीट कुठे आहे, अशी सगळी माहिती त्यांच्याकडून घेतली, त्यांची नावं जाणून घेतली आणि त्याचा सगळा तो व्हिडिओ बनवला. म्हणजे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या बाबतीत हे घडलं. पहिल्या दिवशीसुद्धा वणीला ते उतरले असताना अशाच पद्धतीने त्यांच्या बॅगेची तपासणी झाली. आता या दोन्ही घटना लागोपाठ घडल्यानंतर सोशल मीडियामध्ये त्याची भरपूर चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे दोन्ही बाजूंनी त्यावर प्रतिक्रिया उमटताना आपण पाहतोय. उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहेत काही, उद्धव ठाकरेंच्या विरोधातले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे हे नेमकं कशासाठी करतायत असा प्रश्न लोक विचारतायत. त्याच्यामध्ये एक प्रतिक्रिया जी आहे त्या प्रतिक्रियांमध्ये एक जो अँगल लोकांचा आहे तो म्हणजे भगतसिंह कोश्यारी जे महाराष्ट्राचे माजी राज्यपाल होते, तर त्यांची याबद्दलची काय नेमकी प्रतिक्रिया असेल हे सगळं घडतंय पाहून. म्हणजे बॅगांची तपासणी होते उद्धव ठाकरेंच्या आणि त्यामुळे उद्धव ठाकरे चिडचिडत आहेत किंवा नाराज झालेले आहेत, संतापलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ काढून ते एक सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतायत. ते या सगळ्याबद्दल जे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची नेमकी काय प्रतिक्रिया असू शकेल, काय वाटत असेल त्यांना, याविषयी लोक चर्चा करताना दिसून येत आहेत किंवा याबद्दलची त्यांची जी काही मतं आहेत ती व्यक्त करताना दिसून येत आहेत. तर आपल्याला खरोखरच तो एक विषय आठवतो त्यानिमित्ताने. आणखी एक घटना मंगळवारी घडली, ज्यावेळेला उद्धव ठाकरेंची बॅग तपासण्यात आली त्याच दिवशी घडलेली घटना म्हणजे त्याच वेळेला पंतप्रधान Narendra Modi महाराष्ट्रामध्ये होते आणि सोलापूरमध्ये त्यांची सभा होती दुपारी, तर उद्धव ठाकरेंची बार्शीमध्ये संध्याकाळी सभा होती. पण जोपर्यंत पंतप्रधान Narendra Modi सोलापूरमध्ये दाखल होत नाहीत तोपर्यंत सगळे जे हवाई मार्ग आहेत ते बंद करण्यात आले होते. कुठूनही कोणाला उड्डाण करायला मनाई होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे लातूरमध्ये अडकून पडले, त्यांनाही सोलापूरला जायचं होतं. पण जोपर्यंत Narendra Modi यांचं विमान उतरत नाही तोपर्यंत कोणताही हवाई मार्ग खुला होणार नाही आणि त्यामुळे त्यांना थांबून राहावं लागलं काही काळ. त्याबद्दलही त्यांनी नाराजी व्यक्त केली की पंतप्रधान तिकडे प्रचाराला जातात, आम्हाला प्रचार करायचा आहे, आमचा प्रचार का थांबवला जातो? आणि मग त्यांनी बाकीचेही मुद्दे उपस्थित केले की पंतप्रधानांचा खर्च कोण करतं, त्यांनी पंतप्रधान म्हणून कशाला जायला पाहिजे, ते भाजपचे पंतप्रधान आहेत की देशाचे पंतप्रधान आहेत वगैरे वगैरे. पण मूळ मुद्दा होता तो म्हणजे त्यांना थांबावं लागलं आणि जेव्हा त्यांना हिरवा कंदील मिळाला तेव्हा ते Helicopter उडू शकलं. तर अशा पद्धतीने हे दोन प्रसंग जे आहेत त्यावरून सोशल मीडियामध्ये चर्चा होते आणि त्यात तो एक अँगल आहे तो म्हणजे भगतसिंह कोश्यारी यांचा. तुम्हाला आठवत असेल जेव्हा ते महाराष्ट्राचे राज्यपाल होते त्यावेळेला 2021मध्ये त्यांना मसुरीला एका कार्यक्रमानिमित्त जायचं होतं, एक शासकीयच कार्यक्रम होता आणि त्यासाठी त्यांना आमंत्रित केलं होतं. आणि त्या कार्यक्रमाला जाण्यासाठी त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे परवानगी मागितली की त्यांना सरकारी विमान जे आहे ते उपलब्ध करून द्यावं. त्यासाठी राज्यपालांचं जे सचिवालय आहे त्यांच्याकडून तसं पत्र गेलं, मुख्यमंत्री कार्यालय पत्र गेलं आणि त्यानुसार जेव्हा भगतसिंह कोश्यारी निघाले, ते विमानात बसले सरकारी विमानात, तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की अशा पद्धतीची परवानगी सरकारने दिलेली नाही आणि त्यामुळे भगतसिंह कोश्यारी त्या विमानातून उतरले आणि एक कमर्शियल विमान केलं, त्यासाठी जे काही वेगळा खर्च आहे तो त्यांनी केला आणि त्या माध्यमातून ते मसुरीला पोचले आणि जो काय आपला कार्यक्रम आहे त्यात सहभागी झाले. त्यावर त्यांना पत्रकारांनी तिकडे गेल्यानंतर विचारणा पण केली की तुम्हाला विमानातून उतरवण्यात आलं, महाराष्ट्र सरकारने अशा पद्धतीने तुम्हाला परवानगी दिली नाही, त्याबद्दल काय वाटतं? त्या भगतसिंह कोश्यारींनी कोणतेही उत्तर दिलं नाही, कोणताही राग व्यक्त केला नाही, संताप व्यक्त केला नाही किंवा कोणतीही अशी विरुद्ध प्रतिक्रिया दिली नाही. मी आता कमर्शियल विमानाने आलेलो आहे एवढंच ते म्हणाले. पण हा जो प्रसंग आहे हा लोकांना आता आठवतोय की जे भगतसिंह कोश्यारींना सहन करावं लागलं, अर्थात तो एक संघर्ष होता त्यावेळेला. आपण पाहत होतो की 12 जे राज्यपाल नियुक्त आमदार आहेत त्यांच्या यादीला भगतसिंह कोश्यारींनी परवानगी दिली नाही, तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्यांना राज्यपाल मंजुरीच देत नव्हते. जोपर्यंत राज्यपालांची मंजुरी नाही त्या यादीला, जोपर्यंत ते सही करत नाहीत त्याच्यावर, तोपर्यंत ते आमदार होऊ शकत नाहीत, ते सगळे जे कोणी 12 लोक निवडले होते ते. आणि ती यादी जी आहे ती शेवटपर्यंत मंजूर होऊच शकली नाही. पण त्यावरनं राज्य सरकार आणि राज्यपालांच्यात प्रचंड संघर्ष झाला होता, हे तुम्हाला आठवत असेल. दररोज राज्यपालांवर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले जात होते, कधी शिवाजी महाराजांवरून असेल, कधी महाराष्ट्रावरून असेल, अनेक आरोप करून त्यांची कुठेतरी कोंडी करण्याचा, त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न झाला. त्यांनी त्यावेळेला कोणतेही उत्तरही दिलं नाही. आणि त्यातलाच हा एक प्रसंग होता, तो म्हणजे त्यांना विमानातून उतरवण्यात आलं.
आणि त्यानंतर आत्ता ही जी घटना उद्धव ठाकरेंच्या बाबतीत घडते त्यावेळेला लोक तोच प्रसंग आठवत आहेत आणि सांगतायत की बघा, तुम्ही त्यावेळेला भगतसिंह कोश्यारी यांना विमानातून उतरवलं होतं, त्यांचा एक प्रकारे अपमान केला होता, त्याची परतफेड आता करावी लागते. आता ही परतफेड आहे किंवा नाही हा प्रत्येकाचा ज्याचा ज्याचा मुद्दा असेल, प्रश्न असेल. पण प्रश्न हाच आहे की आज उद्धव ठाकरेंना हा संताप आलेला आहे, ते व्यक्त करतायत, राग व्यक्त करतायत. बॅग तपासली तरी त्यांना ती पसंत नाही आहे किंवा विमान थांबवावं लागलं, खोळंबून राहिले ते, त्याचाही त्यांना राग येतोय. आणि त्यातून मग ह्या सगळ्या प्रतिक्रिया ज्या त्या समोर येत आहेत. मुळातच आत्ता कोणताही अपमान उद्धव ठाकरेंचा कोणीच केलेला नाही. ही जी काही प्रक्रिया बॅग तपासण्याची ती निवडणूक आयोगाने आपल्या पद्धतीप्रमाणे केलेली आणि त्यांनी अनेकांच्या बॅगा तपासल्या असतील. उद्धव ठाकरेंकडे ते व्हिडिओ पाठवावेत असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की फडणवीसांची बॅग तपासलीत का, Eknath शिंदेंची तपासलीत का, मोदींची तपासलीत का, आणि तपासले असेल तर मला व्हिडिओ पाठवा. आता त्यांना व्हिडिओ का पाठवायचे काय कळायला मार्ग नाही. म्हणजे ते सर्वोच्च असा संविधानिक पदावर आहेत का, पंतप्रधानांपेक्षा सुद्धा वरच्या पदावर, की ज्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ काढून उद्धव ठाकरेंकडे पाठवायचे, तर तसंही काय नाही. पण एक आपण काहीतरी सहानुभूती मिळवायची या माध्यमातून, आपल्यावर कसा अन्याय होतोय, आपल्या बॅगा कशा तपासण्यात येत आहेत हे सांगण्यासाठी उद्धव ठाकरे व्हिडिओ काढतायत. बरं, एक व्हिडिओ पण नाही, दुसऱ्या वेळेलाही त्यांनी व्हिडिओ काढला आणि त्यावेळेलाही त्यांनी त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना खडसावलं, त्यांचं सगळं डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे मागितले की मला दाखवा, तुमची नावं काय, तुमचं I card दाखवा, तुमचं नियुक्तीपत्र दाखवा. खरं तर त्यांना तो अधिकारही नाही, पण तरी ते मागत होते. ते कर्मचारीसुद्धा बिचारे खाली मान घालून ते सगळं ऐकत होते. आणि त्याच वेळेला हे विमान जे आहे त्यालासुद्धा विलंब झाला त्यांच्या, त्यातून सगळी ही प्रतिक्रिया जी आहे ती सोशल मीडियात उमटते. त्यामुळे सोशल मीडियामध्ये लोक जे आहेत, भले आज आपण पाहतो की जुने जुने व्हिडिओ लोक समोर आणत असतात की बघा तुम्ही काही वर्षापूर्वी काय बोलला होतात, काही वर्षापूर्वी तुमची काय कृती होती, पण लोकांच्या डोक्यामध्ये हे सगळं पक्कं असतं की काही वर्षापूर्वी काय घडलं होतं. ते आज लोक हे आठवत आहेत की भगतसिंह कोश्यारींना तुम्ही जो काय न्याय दिलात, ज्या पद्धतीने वागणूक दिलीत, ज्या पद्धतीने त्यांचा अपमान केला असं लोकांचं म्हणणं आहे, तर तेच तुम्हाला पुन्हा एकदा ते भोगावं लागते किंवा त्याची परतफेड तुम्हाला करावी लागते, त्याची पुनरावृत्ती झाल्याचं इथे पुन्हा दिसून येते. असं उद्धव ठाकरेंच्या बाबतीत हे जे प्रसंग घडलेत त्या बाबतीत लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.